आपण संपूर्ण रामरक्षेतल्या काही भागाचा जो वेध घ्यायचा प्रयत्न केला त्याची थोडक्यात आपण उजळणी करणारच आहोत. तत्पूर्वी मी रामाच्या या आपल्या तसबिरीला विनयाताईंना फुलं अर्पण करण्याची विनंती करते. फुलंच करा, त्यावर हार बसेल.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. राम जन्मभूमी अयोध्या इथली प्रतिकृती खास माझ्यासाठी आज मिळाली मला. हा एक माझ्या दृष्टीने खूप चांगला योग आहे. आणि ती लाकडी प्रतिकृती आहे, त्याचे लाईट सुद्धा लागतात. आणि आज आपल्याकडे ती आली आहे ती बाबांच्या कृपेमुळे. रामरक्षा हे स्तोत्र बुधकौशिक ऋषींनी त्यांच्या सुषुप्ती अवस्थेत त्यांना शंकरांनी, भगवान शंकरांनी आदेश दिला आणि त्यांनी ते उठल्यावर लिहून काढलं. हे वरानने, तुला जर विष्णू सहस्रनाम म्हणणं शक्य नसेल, ज्यांना विष्णू सहस्रनामाचा पाठ करणं शक्य नसेल त्यांना एकच उपाय सांगितलाय, तो म्हणजे राम नामाचा जप करा. आणि याचा पुरावा म्हणून रामरक्षेतला जो शेवटचा श्लोक आहे त्यांनी आपण सुरुवात केली की सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने, राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. शंकरांनी, भगवान शंकरांनी साक्षात पार्वती देवींना सांगितलेला हा श्लोक आपण ऐकला आणि बुधकौशिक ऋषींच्या माध्यमातून तो आपल्यापर्यंत पोहोचला. आपण हेही पाहिलं की अनुष्टुप छंदामध्ये या संपूर्ण रामरक्षा स्तोत्राची रचना झालेली आहे. सीता ही त्याची शक्ती आहे आणि हनुमान ही त्याची किल्ली आहे, ज्याला कीलकम असं या प्रस्तावनेमध्ये म्हटलेलं आहे. तर हा संपूर्ण प्रस्तावनेचा भाग पाहिला आपण काल. त्याचप्रमाणे रामरक्षा कवच हा जो सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, जो आपल्या संपूर्ण शरीरावर एक चिलखताप्रमाणे, ज्याला आपण म्हणतो आजच्या भाषेमध्ये ऑरा क्लिनिंग करण्यासाठी उपयुक्त आहे, ते रामकवच हे कसं आहे ते पाहिलं. रामकवचामध्ये आलेली प्रत्येक आणि प्रत्येक विशेषण ही काही विशिष्ट अर्थाने आलेली आहेत, सहज म्हणून वापरलेली नाहीत. प्रत्येक अवयवाला जे विशेषण वापरलेलं आहे ते त्या स्पेसिफिक अर्थासाठी विशिष्ट अर्थाने वापरले. ही संपूर्ण रामकवचाची महती काल आपण पाहिली. आणि या रामकवचाची फलश्रुती अशी आहे की जो हे रामकवच वाचतो तो सदा विजयी, विनयी आणि पुत्री हे सगळी त्याला फळं मिळतात. याचप्रमाणे पाताळ, पृथ्वी आणि अवकाश यामध्ये असलेले जे काही छद्मचारी, हे जे तिथे वापरलेला शब्द आहे आपण पाहिलं, जे स्वतःचं रूप बदलू शकतात, स्वतःला म्युटेट करतात आजच्या भाषेत आपण, त्याप्रमाणे हे सगळे छद्मचारी जे आहेत ते कुठलाही परिणाम आपल्यावर करू शकत नाही.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.